संजयनगर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील वडगावमधून मोटारसायकल चोरणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. या चोरट्यांकडून चोरीच्या दोन दुचाकींसह एक लाख दहा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने धामणी रोडवर सदरची कारवाई केली. अनिकेत उर्फ शुभम विश्वास माने वयवर्ष पंचवीस राहणार आगळगाव आणि श्रेयस गुरुसिद्ध बुरुड वयवर्ष अठरा राहणार सांगलीवाडी असं अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी एका अल्पवयीन मुलाला देखील ताब्यात घेण्यात आलं आहे. SANGLI शहरातून चोरीस जाणाऱ्या मोटरसायकलचा शोध घेण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पथकातील कर्मचारी अजय बेंद्रे यांना माहिती मिळाली की धामणी रोडवरील ग्रीन एकर्स कॉलनी येथे तिघेजण मोटारसायकलवरून चोरीची दुचाकी विक्री करण्यासाठी आले आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन सापळा रचून तिघांना ताब्यात घेतले. यावेळी त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितले की त्यांच्यासोबत असलेल्या अल्पवयीन मुलासह हातकणंगले गावातील विजयसिंह यादव कॉलेजसमोरून सदरची मोटरसायकल चोरी केली असून अनिकेत माने यांच्याकडे असणारी मोटरसायकल ही सदानंद मादे यांनी चोरी करून त्याला वापरायला दिल्याचं सांगितलं. त्यावेळी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरीच्या दोन मोटरसायकलसह एक लाख दहा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटकेतील दोघांना पुढील तपासासाठी संजयनगर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.